नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. संगीत स्पर्धा परीक्षा, इंग्लिश ग्रामर, मराठी व्याकरण आणि विशेष मुलाखतीसाठी आपलं चॅनल विशेष प्रसिद्ध आहे. आज आपण मेहकर येथील जिजाऊ नगरमध्ये आपण आहोत. जिजाऊ नगरमधील हे सर्व नागरिक आहेत आणि जि जिजाऊ नगर जे आहे या जिजाऊ नगरमध्ये कुठल्या समस्या आहेत किंवा कुठल्या सुविधा अद्याप जिजाऊ नगरमध्ये पोहोचल्या नाही याविषयी आपण त्यांच्याकडनं जाणून घेतोय. मुलाखतीचा उद्देश एकच आहे की हे सर्व मंडळी जे आहे ते विविध क्षेत्रामध्ये काम करणारे असताना सुद्धा या ठिकाणी सुविधेचा अभाव हा मात्र सर्वात महत्त्वाचा आणि गहन प्रश्न आहे मला असं वाटतं. तर नेमकं यांच्या समस्या कोणत्या आहे किंवा यांना कुठल्या सुविधा मिळाल्या नाही याविषयी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार मंडळी. नमस्कार. आपण यांना विचारतोय, सर, इथली समस्या काय किंवा कुठल्या सुविधा उपलब्ध झाल्या नाही त्यामधली एक सुविधा तुम्ही सांगा की जी आपल्याकडे नाही आहे.
नगरपालिकेच्या अंतर्गत येणारे जे पथदिवे आहेत सर, या ठिकाणी अद्यापर्यंत पोहोचलेले नाही.
हां, अच्छा
नगरपालिकेला निवेदन दोन तीन वेळा आम्ही दिलेलं आहे, तरी सुद्धा कुठल्याही सुविधा पथदिव्यांच्या या ठिकाणी उपलब्ध झाल्या.
अच्छा अच्छा. आता पथदिवे उपलब्ध नाहीत, पण तुमच्या लेवलला गल्लीमध्ये किंवा रोडवर अंधार नसावा म्हणून काही व्यवस्था केली का वैयक्तिक लेवलला?
नाही, कुठल्याच प्रकारची तशी व्यवस्था झालेली नाही.
नाही, वैयक्तिक लेवलला बाहेर लाईट लावलेली असते ना.
हो ना, आपल्या वैयक्तिक घरावर समोर घरासमोर जे लावलेले आहेत तेवढेच लाईट लावलेले आहेत फक्त, परंतु नगरपालिकेकडून जी आपल्याला मिळायला पाहिजे सेवा, ती सेवा अद्यापर्यंत उपलब्ध झालेली नाही.
हां, अच्छा, हां. सर मला सांगा, नगरपालिकेचा जो कर असतो तो कर वगैरे आपण सर्वजण व्यवस्थित पे करता का?
सध्या तरी आम्हाला हीच कल्पना नाही आहे सर की आम्ही नगरपालिकेच्या अंतर्गत आहोत की नाही.
अच्छा
कारण की आतापर्यंत समजा मोजणी वगैरे झालेली आहे समजा संपूर्ण नगराची, परंतु त- तसल्या प्र म्हणजे नगरपालिकेच्या हद्दीत आल्यानंतर ज्या सुविधा मिळायला पाहिजे तसल्या कुठल्याच प्रकारच्या सुविधा आम्हाला मिळालेल्या नाही आहेत.
अच्छा. नाही, नगरपालिकेमध्ये नाही, आपला मुद्दा असा की नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपण असं आहोत की नाही असं म्हणतो की नाही, तर परमिशन तर आपण नगरपालिकेची घेतली असेल ना बांधकामाला?
हो हो. अं, नाही नाही नाही.
अच्छा, कशाचा?
कारण की ज्यावेळेस आता मी जो आहे, माझं घर जे आहे ते घर या जिजाऊ नगरमधलं पहिलं घर आहे.
अच्छा अच्छा, त्यामुळे त्यावेळेला ते नव्हतं, परंतु आता ते हद्दीमध्ये आलेलं आहे.
हा, फर्स्ट घर आहे आलेलं आहे, परंतु अद्यापही मोजणी वगैरे झालेली आहे, परंतु तशा ज्या नगरपालिकेला समजा मेहकर इतरत्र मेहकर शहरामध्ये ज्या सुविधा मिळत आहेत त्या सुविधा आम्हाला मिळालेल्या नाही आहेत.
अच्छा, हां, अच्छा,
आणि दुसरा महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगू इच्छितो सर की मेन शहराचे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांना आम्ही अद्यापही जोडल्या गेलो नाहीये.
हां सांगा. हां, अच्छा
हा, अत्यंत आम्ही समजा जोखमीच्या रस्त्याने समजा हा रस्ता समजा मेहकरला मेहकरचं जे समजा हे आहे, समजा मेहकर शहराचा जो मुख्य भाग आहे, हॉस्टेल पासून आपण जो समोर म्हणतो डीपी रोड जो होता, त्याला अत्यंत जोखमीच्या मार्गाने आम्ही जातो सर.
अच्छा. D P road, D P road. हां हां, अच्छा. सर, तो रस्ता कशा पद्धतीचा आहे सध्या, आता जो आहे सध्या परिस्थितीमध्ये तो कसा आहे?
सध्या जर सर आपण पाहिलं त्या भागात तर जर एखादा पाहुणा किंवा आता आमची मुलं शाळेत जातात किंवा आमच्या ज्या काही लेडीज महिला वगैरे मंडळी या साईडला येतात, तर महिला येत असताना दोन तीन वेळेस खूप साऱ्या महिला त्या ठिकाणी पडल्या.
हां हां, हा. अच्छा.
म्हणजे त्या रस्त्याला जे जोडणी रस्ता म्हणतो आपण डीपी रोड, तर तो जोडणी रस्ता अजून मिळालेलाच नाही.
हा.
त्याच्या अलीकडे कुठेतरी हां रस्त्याची आव रस्त्याची
नाही, माझा प्रश्न असा आहे की जोडणी रस्ता मिळाला नाही, पण रस्त्याची अवस्था कशी, अप्स अँड डाऊन्स आहेत का?
अत्यंत बिकट आहे सर.
ग गंभीर अवस्था आहे सर खूप.
कशी आहे नेमकी, कशी आहे नेमकी, गंभीर म्हणजे कशी?
म्हणजे आता एक जो पूल आहे त्या ठिकाणी तो पूर्णपणे खसलेला आहे.
हा, खचलेला आहे.
त्या ठिकाणी एखादा जर पाहुणा नवीन आला किंवा अंधाराच्या त्या ठिकाणी लाईट नाही नगरपालिकेची, जर एखादा पाहुणा कदाचित एखाद्या दिवस आला तर त्या गड्ड्यात पडू शकतो, अशी त्या ठिकाणी झालेली आहे.
अच्छा. हा. अच्छा. हा. हा.
म्हणजे त्या ठिकाणी अवस्था ते जर आपण स्वतः जाऊन पाहिले.
अच्छा, ज्या ठिकाणी रोड जॉईंट होतो, ज्या ठिकाणी रोड जॉईंट होतो तो रस्ता कसा आहे नेमका?
हां, आता ज्या ठिकाणी रोड जाऊन तो त्या ठिकाणी खूप
चढ आहे खूप.
हो, चढ आहे.
मोठा चढ आहे आणि त्या ठिकाणी दोन तीन वेळेस काय झालेले, स्कूटी आणि काही टू व्हीलर नवीन मंडळी आली त्यांना एकदम ते लक्ष देत नाही खाली कसं उतरायचं तर, तर त्यावेळेस त्यांचे स्लिप होऊन दोन तीन वेळेस पडलेले आहेत.
अच्छा. हा, येस, तोच माझा. अच्छा. अच्छा सर, कशा प्रकारचा रस्ता अपेक्षित आहे तुम्हाला?
खूप वेळेस असं झालेलं आहे.
कारण विकासाचं पहिलं पाऊल असतो रस्ता. रस्ता जर आपल्या नगरापर्यंत आला नाही याचा अर्थ विकास कोसो दूर आहे आपल्या नगरापासून. तर रस्ता कसा अपेक्षित आहे तुम्हाला?
आम्हाला या ठिकाणी डांबर रोड अपेक्षित आहे.
अच्छा, त्या ठिकाणी जो पूल खचलेला आहे त्या ठिकाणी
तो रोड मुळात तो रोड झालेलाच नाही.
हा, तिथे पूल झाला पाहिजे सर, पूल झाला पाहिजे.
तो फक्त तो फक्त आम्ही मुरुम टाकून तयार केलेला आहे.
आपण म्हणजे सर्व नागरिकांनी ना?
हा, आम्ही
दोन हजार
अच्छा.
जिजाऊ नगरवासी यांनी मुरुम टाकून तो तयार केलेला
वीसला काय झालं सर, ज्यावेळेस
अच्छा.
आहे.
दोन हजार एकोणावीसला जो मेन रोड खोदला गेला त्यावेळेस जे काही जिजाऊनगरमधले रहिवासी लोक होते त्यावेळेस जाण्या येण्याला प्रश्न गंभीर होता.
हा हा. हा.
तिथे कोणताच रोड बनवलेला नव्हता किंवा लेआउटवाल्यांनी कोणता रोड बनवून दिलेला नव्हता त्या ठिकाणी.
अच्छा. हा.
तर तो रस्ता पूर्णपणे जवळपास एक किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे आम्ही सर्वांनी तिथं श्रमदान करून बनवला.
अच्छा.
आणि त्याच्यानंतरचा जो तिथपासूनचा तिथं अर्धा किलोमीटरचा हा एक किलोमीटरचा रस्ता आहे हा पूर्णपणे सगळ्यांनी त्या ठिकाणी दगडं टाकून किंवा जे काही गिट्टी मुरुम वगैरे आणून त्या ठिकाणी स्वतःच्या खर्चानं आणून टाकून तिथे बनवलेला रस्ता आहे.
हा हा हा. अच्छा.
सगळ्यांनी लोकवर्गणी केली आणि त्यामधून टिप्परच्या माध्यमातून आणून तिथे आम्ही तो टाकलेला आहे.
अच्छा.
मुरुम असेल किंवा जी गिट्टी वगैरे असेल ती.
मला सांगा, हे सर्व समस्या तुम्ही सोडवत गेली, परंतु आता नगरपालिकेला आपण सर्वजण जोडलेले असताना रस्त्यासाठी काही प्रयत्न केलेत का तुम्ही लोकांनी?
अजून तसे प्रयत्न काही केलेले नाहीत, पण आता प्रयत्न करावा लागणार.
अच्छा,
गेलो
नाही प्रयत्न सर,
नाही, आम्ही एक
प्रयत्न
प्रयत्न केले,
नाही प्रयत्न केलेला
नाही आम्ही एक
आमदार साहेबांना
आहे, केलेला आहे.
दोन एक दोन वेळेस आमदार साहेबांना जाऊन भेटलेले आहे या संदर्भात
आम्ही माजी आमदारापर्यंत गेलेलो आहोत.
भेटी घेतल्या.
भेटलेले आहेत,
माजी आमदार.
हा, माजी आमदारापर्यंत आम्ही आमची समस्या पोहोचवलेली आहे,
अच्छा, आणि त्या पद्धतीने तुम्ही ते अच्छा अच्छा
समस्या मांडलेल्या आहेत.
परंतु आश्वासनावर आश्वासनं मिळत गेली आम्हाला, परंतु त्याचा समाधान म्हणजे कुठलंच काही मिळालं नाही.
अच्छा अच्छा. आपण इकडे विचारतोय, आता नवीन काय पाऊल उचलणार तुम्ही रोडसाठी?
यासाठी सामूहिक प्रयत्न करणार.
अच्छा, आता ही रोडची समस्या आहे, सामूहिक प्रयत्न करणार, याशिवाय कुठली समस्या आहे, कुठली सुविधा आहे की जी आपल्या नगरामध्ये आलेली नाही?
एक तर नळ योजना, त्याचे पाईप जे आहेत ते गाडलेले आहेत, परंतु त्या संबंधित पाईपची जोडणी संबंधित टाकीशी केलेली नाही.
हा. अच्छा, तर मग पाण्याची व्यवस्था कशी असते नेमकी आपल्याकडे?
आपल्याकडे जे सध्या पर्सनल जे बोर घेतलेले आहेत
बोरवेल.
हा, आणि बाहेरून काही कॅन आपल्या कॉलनीमध्ये
त्याच्यावर
हो,
येतात, नगरामध्ये येतात.
कॅन
can can मार्फत पाण्याचा पुरवठा होतो.
can
साधारणतः एका दिवशी किती कॅन असतात? दोन कॅन,
दोन
दोन तीन कॅन.
म्हणजे चाळीस रुपये डेली तुमचा जो खर्च आहे तो होतोय.
दररोज.
हो.
तुम्ही कॅनचं पाणी पिता का बोरचं पिताय?
नाही, माझ्याकडे बोरचं पाणी आहे आणि फिल्टर मी बसवलेलं आहे, परंतु उर्वरित जे आहेत समजा इतरांना त्याची आवश्यकता आहे.
अच्छा अच्छा हां.
आणि घंटागाडी एक महत्त्वाचा विषय आहे की इकडे तिकडे कचरा टाकल्यामुळे प्रदूषण या ठिकाणी होत असते, तर घंटागाडीची व्यवस्था झाली पाहिजे.
हां. हां. अच्छा, पुढं काय मागणी आहे तुमची नगरामध्ये?
आपली लाईट.
पथदिवे ज्याला म्हणतो आपण.
नाही, पदवी नाही, आमचं व्होल्टेज.
अच्छा, डी पी म्हणताय का?
हो, डीपीचं व्होल्टेज मेंटेन नाही.
नाही, अच्छा.
एक महिना झाले व्होल्टेज कमी आहे.
अच्छा, तर त्यासाठी काही प्रयत्न तू वैयक्तिक लेवल?
प्रयत्न केले पण ते सक्सेस नाही होत राहिले.
खूप वेळेस कंप्लेंट केले.
बरं बरं तुम्ही सांगा, काय सुविधा पाहिजेत आधी कॉलनीमध्ये?
दैनंदिन तर सर्वच लागतं समजा आपल्याला. महत्त्वाचा जो विषय आहे तो रस्त्याचा आहे आणि पाणी प्रश्न आहे.
हां. अच्छा.
पथदिवे तर आवश्यक आहेच त्यासोबतच समजा, परंतु रस्ता खूप.
नाही, प्रत्येक कॉलनीमध्ये खेळासाठी मैदान आहे, त्याला कंपाऊंड आहे, असे काही आपल्याकडे मागणी आहे का?
हा. हो,
तसं काही सुरू आहे का?
मागणी तर राहणार, पण अद्यापर्यंत काही झालं नाही. आता सुरुवात झालेली आहे.
अच्छा.
या आठ दहा दिवसापूर्वीच एका ओपन स्पेसला समजा सुरुवात झालेली, वॉल कंपाऊंड वगैरे.
अच्छा सर, पुन्हा सांगा काही एखादी मागणी.
रस्ता, वीज आणि पाणी हे तिन्ही प्रश्न सर्वच नागरिकांसाठी महत्त्वाचे आहेत.
अच्छा. हां.
तर त्या सुविधा आम्हाला मिळाव्यात हीच आमची माफक अपेक्षा आहे.
हां. सर, काय प्रयत्न आपल्या लेवलवर आता नागरिक, सर्व नागरिक करणार आहात?
नाही, प्रयत्न म्हणजे जे आपल्याला रिसर करावं लागेल त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करणारच आहे.
हां. अच्छा.
परंतु ह्या ज्या मागण्या आहेत ह्या जर विचारात घेतल्या तर खूपच अत्यावश्यक आहे. गेल्या पाच सहा वर्षापासून एकही मागणी किंवा जी समस्या आहे या समस्या सोडवण्याचा कोणीच प्रयत्न केलेला नाही.
हां. अच्छा.
तर असं अपेक्षा आहे तुमच्या वतीनं जर ह्या समस्या जर पूर्ण झाल्या तर फार छान.
मला सांगा सर, सांडपाण्यासाठी नाली आवश्यक आहे, नाल्याची व्यवस्था आहे का आपल्या कॉलनीमध्ये?
नाल्याची व्यवस्था झालेली, परंतु या नाल्या उंच भागावर झालेली आहे.
मुख्य रस्ते झाले पण अंतर्गत
त्याच्यामुळं जे बाहेरून येणारं जे पाणी आहे त्याच्यामध्ये अं, उतार नसल्यामुळे ते पाणी याच्यामध्ये जाऊ शकत नाही.
अंतर्गत रस्ते जे आहेत, अंतर्गत रस्ते
अच्छा, मुख्य रस्त्यालाच नाल्या आहेत, आतमध्ये मात्र कुठल्याही प्रकारच्या नाल्या नाही.
नाल्या नाही.
मित्रांनो, संपूर्ण नागरिकांनी आपल्याला त्यांच्या समस्या, सुविधेचा अभाव सांगितलेला आहे, परंतु आपण त्यांना प्रश्न विचारणार की ह्या सुविधा उपलब्ध होण्यासाठी तुम्ही पुढची स्टेप जी आहे ती कुठली उचलणार आहात आणि काय प्रयत्न करणार? आपण सरांना विचारू. सर सांगा.
एक अ, सामूहिक निवेदन आम्ही देणार आहे नगर परिषद अ, कार्यालय मेहकर, तसेच अ, आमदार साहेब, माजी आमदार साहेब यांच्यापर्यंत आम्ही निवेदनाद्वारे आमच्या सगळ्या समस्या मांड मांडल्याही आहेत आणि आताही समोर मांडणार आहोत.
हां. पुन्हा काय प्रयत्न करणार आहात?
जे प्रयत्न आम्ही मागच्या वेळेस केले ते परत यावेळेस पण करू.
हां.
जसं आमदार साहेबांनी सरांनी सांगितलं, त्यांच्याकडे निवेदन देऊ.
अच्छा.
हम्म.
मित्रांनो, आपण जिजाऊ नगरमधल्या समस्या जाणून घेतल्या आणि नागरिकांनी केलेले प्रयत्न जे आहेत ते प्रयत्न केल्यानंतरही अपेक्षा आणि अपेक्षेतून जो अपेक्षा भंग झाला तोही त्यांनी व्यक्त केला, परंतु हार न मानता नव्याने जोमाने प्रयत्न करण्याचे त्यांनी ठरवलेलं आहे. त्यांच्या सर्व प्रयत्नाला खूप छान अशा प्रकारचे यश मिळो अशा प्रकारच्या मी शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो. सर्वांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद.